मला हा रोड खूप आवडतो. मस्त असं पूर्ण रस्त्याला झाडाने कव्हर केलेलं आहे.
रोड.
पालखी चालली. हा पुण्याचा ट्रॅफिक, एकोणीस किलोमीटरसाठी पाऊण तास.
सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार राणे, तुमचे स्वागत आहे ओमकार राणे ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आजची राईड एक खास राईड आहे. आपण जाणार आहोत अष्टविनायक राईडसाठी. तीन दिवसाचा प्लॅन आहे. आज आहे शुक्रवार. शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे तीन दिवस आपण आठ गणपती पूर्ण फिरणार आहोत. तर आता वाजले सकाळचे आठ. आता मी जे सामान लोड करून आलो आहे, थोड्या वेळात आपण आता निघूया आपल्या प्रवासासाठी.
चला निघता निघता आता वाजले तर आठ वीस. ट्रिप मीटर बी आपण झिरो करूया. चला ट्रिप मीटर झिरो झालं. चला आता आपण आपल्या अष्टविनायक राईडला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चल, आज ही आपली सोलो राईड नाही आहे, आपल्यासोबत लावण्यासुद्धा आहे. सकाळी साडेसहाला निघायचं होतं, म्हणजे कसं पुण्याचा ट्रॅफिक लागला नसता. आता ठीक आहे, निघता निघता लेट झालंच आहे. दोन दिवसापूर्वीच मागे गणेश जयंती झाली. गेल्या विकेंडचा प्लॅन होता अष्टविनायकचा, पण थोडं सुट्टीचा प्रॉब्लेम झाला, सो ह्या विकेंडला आपण चाललो. अष्टविनायक हा शब्द अष्ट आणि विनायक, अष्ट म्हणजे आठ, विनायक म्हणजे आपल्या सर्वांचं लोकप्रिय दैवत गणपती, ज्याला आपण विद्येची देवतासुद्धा मानतो. आणि सर्वात आधी त्याची पूजा केली जाते, सर्व देवांच्या आधी, कोणत्याही शुभ कार्यासाठी. आपल्या यूट्यूबला जवळपास एक वर्ष कंप्लीट झालं बारा फेब्रुवारीला. गेल्या वर्षी बारा तारखेला आपण पहिला व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यानंतर आता हा हे आपलं दुसरं वर्ष आहे. म्हणजे कन्सिस्टन्सी आपण प्रॉपर जपली आहे आणि त्याच कन्सिस्टन्सीने आपण हे वर्षसुद्धा पूर्ण करणार आहोत. त्यातली ही पहिली राईड आहे, पहिली लाँग राईड. आता आपण पोचलो आहे पनवेल टक्काजवळ, समोर पळस्पे.
आता आपण पोचलोय पळस्पे फाटाजवळ. इथून आपल्याला सरळ जायचं आहे लोणावळ्याच्या दिशेने. तिकडे पहिला महडचा गणपती आहे. पालखी चालली, I think एकविराला चाललेत बहुतेक ते. लोणावळा त्रेचाळीस, खोपोली सत्तावीस, पुणे एकशे सहा. अच्छा, आपला मुक्काम थेऊरला असेल कदाचित पुण्यामध्ये. तर कसं किती गणपती होतात त्यावर आहे ते. ट्राफिक खूपच आहे आज, थोडं लेट झालं आज, वर्किंग डे आहे, सो गर्दी तर आहे. शाळे शाळेची बस आहे, ट्रक आहेत वरतून हे मोठे मोठे, त्यामुळे आणखी ट्राफिक झालं. मला हा रोड खूप आवडतो, मस्त असं पूर्ण रस्त्याला झाडाने कव्हर केलेलं आहे. अष्टविनायक राईडचा प्लॅन जवळपास गणपतीच्या वेळी मी केला होता, ज्यावेळी आपण कोकणात गेलो होतो गणपतीला, त्यावेळी कुठेतरी प्लॅन होता तो की आपण अष्टविनायक करूया. महाराष्ट्रातच आहेत सगळे गणपती, पाच गणपती पुण्यामध्ये आहेत, दोन गणपती रायगडमध्ये आणि एक गणपती अहमदनगरमध्ये आहे. मागच्या टायरमध्ये थोडी हवा कमी आहे, हवा भरून घेऊया. तर आपण चौकच्या आसपास कुठेतरी पोचलो आहे. आपण आता पोचलो आहे आपण आता पोचलो आहे खालापूरला. काही पाच ते सात मिनटं आहे आपलं. चला, आपण आता महडसाठी टर्न घेतला आहे. खालापूरनंतर लगेच हार्डली काही दोन ते तीन मिनटात येतो तो टर्न. त्यानंतर हा एक छोटासा रस्ता लागतो, तिथे बोर्डसुद्धा लावला आहे अष्टविनायक महड असं. थोडा आरामातच, कारण शार्प टर्न आहेत दोन तीन, जेवढं मला आठवतं आहे लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा. हा शार्प टर्न आहे. पोहोचलो आपण इथे. आपण काय करूया, पार्क करू गाडी, बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ, त्यानंतर नाश्ता करूया.
मित्रांनो, आपण आहोत आता अष्टविनायकच्या राईडवर आणि त्यातला आपण पहिला गणपती आपण आता करतोय वरदविनायक, जो महडमध्ये आहे.
हा गणपती इच्छापूर्ती गणपती असा मानला जातो.
मंदिरात सकाळची आरती चालू होती. हा वरदविनायक नवसाला पावणारा असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यास रिद्धी सिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत. त्यानंतर वाटेतल्या मार्केटमध्ये फेरफटका मारला.
आपलं आता महडच्या वरदविनायकाचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर आता आपण निघणार आहोत पालीला बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी. चला, इथून तासाभराच्या अंतरावर आहे बल्ला बल्लाळेश्वर पाली. आता आपण तिकडे जाऊ. आपला कॅप्टन. रोड रोड रोडवर एवढी धूळ होती की पूर्ण धुळेने माखलं आहे.
वरदविनायक समोर गणपती बाप्पा आहे महडचा. इथूनच पालीसाठी जायचं. इथून जवळपास थर्टी सेवन किलोमीटर दाखवत आहे ॲज पर मॅप. चला, आपला अष्टविनायकला पहिला गणपती झाला आहे. तर दुसरा आपण करणार आहोत बल्लाळेश्वर गणपती. तर कुठे सुसाट रस्ता लागला आहे. मग अशी पॅचवाला रोड होता. अजून सव्वीस किलोमीटर आहे इथून पाली. आणि हे जे अष्टविनायक गणपती आहेत हे सगळे स्वयंभू गणपती आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळे महाराष्ट्रातच आहेत. तर कोणाला अष्टविनायक राईड करायची असेल तर ते कसं करू शकतात त्याची डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. म्हणजे कोण नवी मुंबईमधून किंवा मुंबईमधून जरी प्लॅन करत असतील त्यांच्या हिशोबाने ते करू शकतात. दिवस मागे पुढे ल लांबचे करून मग शेवटी जवळचे करून शेवट शेवटी जवळचे गणपती करायचं असं जर असेल तर ते पण करू शकता. पण पालीला पोचलो आहे. ह्या साईडला जर तुम्ही जाल तर तो मानगावला जातो. इथून आता गणपती बाप्पाचं मंदिर दोन्ही रस्त्याने जाता येतं.
जाऊया. मंदिराजवळ पोचलो. हे समोर दिसते ते मंदिर, बल्लाळेश्वर देवस्थान पाली. चलो आपण आधी गाडी पार्क करू आणि मग इथे दर्शनासाठी येऊ. इथे पार्किंग आहे.
आपण आता आहोत बल्लाळेश्वर पाली येथे. आम्ही पोचलो तेव्हा पालीमध्ये सुद्धा बाप्पाची आरती चालू होती. आपण आता आहोत पालीच्या बल्लाळेश्वर येथे. याच्याविषयी एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे अशी: गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचे नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आले. भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आले होते. तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथेच दर्शन दिले. पुढे अनेक वर्ष या ठिकाणी राहणार असल्याचेही बाप्पाने सांगितले. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर.
तर हो, आपण आता पालीला आहे, बल्लाळेश्वर गणपती अष्टविनायकाजवळ. इथून आता आपण थेऊरला जात आहोत. थेऊर इथून जवळपास एकशे अडतीस किलोमीटर आहे.
आणि
गरम एवढं व्हायला लागलं आहे ना, भरपूर जास्तच ऊन आहे आता. वरून हा ट्रॅफिक. मध्ये कुठेतरी जेवणासाठी थांबूया. इथून खोपोली जवळपास किती आहे, सतरा किलोमीटर दाखवले, सतरा किलोमीटर टन. आणखी चार पाच किलोमीटर पकडलं तर खोपोली आहे. वीस बावीस किलोमीटर असेल खोपोली. दुपारचे वाजले तर एक अठ्ठावन्न आणि आपण आता पोचलो आहे खंडाळा घाटामध्ये. आणि गरमी एकदम पीकवर आहे, एकदम पीक. तर वरती लोणावळ्याला जाऊन कुठेतरी थांबूया जेवणासाठी. पण पोचलो आता लोणावळ्यामध्ये. दुपारचे वाजले तर दोन.
दुपारचे वाजले तर तीन, तीन नाही साडेतीन झाले जवळपास. आणि आपण आता लोणावळ्याच्या डायमंड हॉटेलमध्ये आहोत. ते मागे येते.
आता जेवण झालं, थोडं टाइमपास केला, मोबाईल चार्ज केला. त्यानंतर आता निघतोय आपण थेऊरसाठी. थेऊर इथून जवळपास एटी फाय किलोमीटर्स आहे, म्हणजे दोन सव्वा दोन तास लागतील आपल्याला पोचायला. ट्रॅफिक तर काय दिसत नाही आता तरी सध्या, पण पुण्यात कदाचित थोडाफार भेटेल. तर चला आपण आता निघूया थेऊरसाठी.
पेट्रोल चारशेचं टाकलं आता. काय इथे गाड्या वेगळ्याच चालवतात बाबा, मिरर नाही काय नाही, हेल्मेट तर नाहीच. वाटलं तर थांबलं, वाटलं तर निघालं अचानक एकदम. आम्ही लास्ट टाईम आलो होतो ना, ह्या साईडला लवासा आहे, ह्या साईडला लवासा आहे जेवढं मला आठवतं आहे. रावेत वगैरे करून ह्या साईडला कुठेतरी लवासा आहे. हां, पुण्यात आलो आणि ट्रॅफिक नाही, मग अर्थ काय. एक छोटासा ब्रेक घेतला, कारण हेल्मेटचं जे वरचं टोक आहे ना ते डोक्याला खूप लागतं आहे, त्यामुळे. समोर मस्त तिरंगा दिसतोय बघा, छान तिरंगा दिसतोय. बेचाळीस किलोमीटर आहे. भोसरी, तळवडे, चिखली खाली, पुणे, पिंपरी चिंचवड वरती. आता बघा काय सुंदर दिसतंय. हा पुण्याचा ट्रॅफिक. एकोणीस किलोमीटरसाठी पाऊण तास. साडेसहाला पोचतो आपण. बापरे, एवढा ट्रॅफिक होता ना आता सांगू शकत नाही. आपण आता पुणे नगर रोडवर आहोत. सोळा किलोमीटर बाकी आहे फक्त, छत्तीस मिनटं दाखवत आहे. एक नवीन शॉर्टकट दिला आहे गुगल बाबांनी आपल्याला. होप सो आपल्याला वेळेवर पोचवेल, नाही तर परत तिकडे पण अडकून ठेवेल ट्रॅफिकमध्ये, भरोसा नाही. चला निघालो. बघा, असा रोड आहे, असा ट्रॅफिक आहे. अजून आपलं डेस्टिनेशन नऊ पॉईंट तीन किलोमीटर आहे, वीस मिनटं. असा रस्ता होता ना सांगू शकत नाही, एवढा बेकार रोड होता, हालत झाली.
आणि दूरवर तिकडे सनसेट होतोय मस्त. सनसेटच्या आधी पोचायचं होतं मला तिकडे. तर ठीक आहे, पण ट्रॅफिकला आपण काय करू शकत नाही पुण्याच्या. वरून आज फ्रायडे आहे, तर लोक घरी जाणारी पण असतात. हां, चला वीस मिनिटात पोचतोय आपण मंदिराजवळ. आजूबाजूला बघा कसं मस्त हिरवगार झाडी आहे. उसाचे आहेत बहुतेक हे. रस्ता बघा केवढूसा आहे. इकडचे चालवणारे तर एकदम मस्त. फक्त दोनशे सतरा किलोमीटर आहे आजचं डिस्टन्स टोटल ट्रॅव्हल. पण ट्रॅफिकमध्ये एवढा वेळ गेला आहे. शुक्रवार असल्यामुळे सगळे आता फिरायला निघाले असतील किंवा आपल्या घरी निघाले असतील. तर पुण्यामध्ये I T park वगैरे आहेत, ते आय टीची मुलं घरी जातात. पर्सनल व्हेकल असेल, परत ऑफिसवरनं सुटणारे लोक आहेत, सगळी गर्दी होती बाबा तिकडे. तरी बऱ्यापैकी आलो आपण.
मित्र, आता वाजलेत रात्रीचे किती वाजलेत ग? सात बारा झालेत. आम्ही आताच पोचलो थेऊरला. एवढं हेक्टिक होतं त्याचं कारण असं की ट्राफिक लागलं मध्ये पुण्यामध्ये. त्यानंतर इकडचा थेऊरचा जो रोड आहे तो खूप छोटा आहे. सो आतल्या रोडने तो घेऊन आला ट्राफिक क्लिअर करण्यासाठी आपला गुगल गुगल मॅप. आणि आता पोचलो आहे. आता आम्ही आहोत भक्तनिवासमध्ये. एक जवळच भक्तनिवास भेटलं मंदिराच्या आसपासच. आणि आता जरा फ्रेश होतो आणि त्यानंतर गणपतीच्या दर्शनासाठी जातो. चला, आता भक्तनिवासचा रूम कसा आहे ते थोडासा मी तुम्हाला एक दाखवतो कशा प्रकारे रूम आहे. हा एवढा मोठा रूम आहे आणि इथे बाथरूम आहे या साईडला. रूमवर फ्रेश होऊन आम्ही चिंतामणीच्या दर्शनासाठी आलो. मुळा मुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यामध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेले गजाननाचे हे रूप डोळ्याचे पारणं फेडते. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचे स्मरण येथे आल्यावर होते. रमाबाई पेशवे यांची समाधी देखील इथे आहे. आताच गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो मार्केटमध्ये फेरफटका मारण्यासाठी. उद्या सकाळी थोडं लवकर निघायला पाहिजे, कारण नाहीतर मग ट्रॅफिक भेटेल आजसारखं. आज तर मरणाचा ट्रॅफिक होता. इथे खूप सारे भक्तनिवास आहे.
आता आलो आम्ही जरा जेवणासाठी. इथे ॲक्च्युली कोणते हॉटेल्स आम्हाला भेटले नाहीत, मग इथे एक मिसळचं शॉप दिसलं, तिकडे आम्ही आता आलो आहे जेवणासाठी. आता मी दाखवतो मला मिसळच्या एका थाळीमध्ये काय काय. ही स्पेशल थाळी आहे, यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, सोबत ते ताक पण होतं. आता आपण जेवून आलो, वाजलेत नऊ. तर घरी जातो, शांतता झोपतो. उद्या सकाळी थोडं लवकर निघायला पाहिजे, कारण इथे थोडं जरी उशीर झाला तरी खूप ट्रॅफिक होईल सकाळी. तो बेटर आहे आपण लवकर निघूया सकाळी. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या ब्लॉगमध्ये आपण तीन गणपती कव्हर केलेत. पहिला गणपती महडचा, त्यानंतर पालीचा आणि आता थेऊर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया आता सु दुसऱ्या भागामध्ये. किलोमीटर झालेत दोनशे बावीस.